हाय हॅलो, मी दीपाली. मी तुम्हाला आज दाखवणार आहे बिना पाकातील रवा लाडू. सर्वप्रथम तुम्ही 2 वाट्या रवा, लाडू गार्निश करण्यासाठी थोडे काजू आणि बदाम, पाऊण वाटी तूप, 1 वाटी पिठी साखर आणि थोडी वेलची पावडर. आता तुम्ही गॅसवर तूप गरम होण्यासाठी कढई ठेवून घ्या. कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तूप ॲड करा. 2 चमचे तूप ॲड करून तूप गरम होण्यासाठी ठेवा. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या रवा टाका. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. 2 वाट्या रवा टाकल्यानंतर हळूवार हलवून घ्या. सतत हलवत राहा. गॅसची फ्लेम कमी ठेवून त्यामध्ये आणखी 2 चमचे तूप ॲड करा. जसे लागेल तसे तूप ॲड करू शकता तुम्ही. रव्याचा कलर बदलूपर्यंत हलवून घ्या. लागेल तसे तूप ॲड करा. तुम्ही इथे पाहू शकताय हळूहळू रव्याचा कलर चेंज होत आहे. चेंज झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाका. पिठी साखर टाकल्यानंतर थोडे ते मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करा आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी टाका. हळूवार टाकल्यानंतर थोड्या वेळाने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाका शक्य वाटल्यास. आता मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी सर्व मिक्सरला बारीक करून घेतले आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर तुम्ही ॲड करा. केल्यानंतर आपण याचे हाताने लाडू बांधून घेऊयात.
गार्निश करण्यासाठी तुम्ही मनुके, पिस्ता याचा पण वापर करू शकता, आपापल्या आवडीनुसार. हे पहा, मी लाडू बनवून तयार आहे. या प्रकारे तुम्ही सर्व लाडू तयार करून घ्या. आता मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. हे पहा, बिना पाकातील रवा लाडू. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.